नमस्कार, आज आपण अगदीच ताजेच ताजे कच्चे टोमॅटो काढून पटकन अशी याची भाजी कशी बनवायची ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे मी माझ्या मैत्रिणीने मला तिच्या घराच्या शेजारी टोमॅटोची झाडं लावली होती, तर तिने मला हे फ्रेश कच्चे टोमॅटो काढून दिलेत. आता काय करायचं की 3 ते 4 मिनटं चांगले स्वच्छ धुवून घेऊयात पहिल्यांदा हे टोमॅटो. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यानं टोमॅटो धुवून घेतले. आता आपण कट करून घेऊयात. तर गावठी टोमॅटो आहे हे, अगदी छान अशी ह्याला चव येते. आणि जी काही मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करते, तुम्ही या पद्धतीनं टोमॅटोची भाजी नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता या पद्धतीने आता मी हे कट करून घेतले. आता याच पद्धतीने सर्व टोमॅटो कट करून घ्यायचा. तर इथं मी आता जेवढे टोमॅटो चाळणीमध्ये दिसत आहेत तेवढ्याची भाजी बनवणार नाही आहे. जेवढी मला आता भाजी हवी आहे तेवढीच मी टोमॅटो इथं घेऊन कट केले. आता याच्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, तो आपण या पद्धतीने उभा चिरून घेऊयात. तर अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याला ही टोमॅटोची भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळं जास्त काही साहित्य मी इथं वापरलेलं नाही. आता एका कढईमध्ये पहिल्यांदा आपण तेल घालून घेऊयात. तर तेल थोडंसं 1-2 चमचे एक्स्ट्रा घाला, कारण या भाजीला तेल जेवढं जास्त घालेल तेवढी ही भाजी छान होते. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण घालूयात उभा चिरलेला कांदा. आणि साधारण कांदा एक ते 1.5 मिनटं परतून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण हा फ्रेश कढीपत्ता जो आणला आहे तो पण आता यामध्ये घालून घेऊयात. आणि त्यानंतर आपण जो बारीक चिरून टोमॅटो ठेवला होता तोही आता यामध्ये घालून घेऊयात. जेव्हा आपण ताजीच ताजी भाजी काढून आणतो आणि आपण लगेच बनवतो तर त्याची टेस्ट खरंच खूप छान येते. त्याच्यामुळं जेवढं ताज्या भाज्या मिळतील तेवढं आपण खाण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे छान असं ही भाजी पण होते. आता इथं मी एक 2 ते 3 मिनटं हे चांगलं परतून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवर तुम्ही चांगलं परतून घेतलं आहे आणि झाकण लावून ठेवलं आहे. झाकण लावल्यानंतर एक 3 ते 4 मिनटानंतर आपण झाकण काढून बघूया. तर बघू शकता टोमॅटो बऱ्यापैकी चांगला वाफरलेला आहे, पण आपल्याला अजून वाफलायचा आहे. त्याच्यामुळं आपण अजून याला थोडंसं परतून घेऊन आपण झाकण लावून ठेवणार आहे. जेवढा tomato medium flame, low to medium फ्लेमवरतीच आपल्याला टोमॅटो पूर्णपणे भाजून घ्यायचा, म्हणजे टोमॅटो छान असा आतपर्यंत भाजतो आणि यामधला जो काही आंबटपणा आहे तो कमी येतो. त्याच्यामुळं शक्यतो लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा टोमॅटो भाजून घ्यायचा. तर आता इथं बघू शकता 6 ते 7 मिनिटांमध्ये पूर्णपणे टोमॅटो आपला चांगला भाजलेला आहे. आता त्यामध्ये आवडीनुसार तुम्ही तुमचं लाल तिखट घालू शकता. तर इथं मी 2 चमचे होईल इतपत मी तर लाल तिखट घातले. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात. तर इथं पाण्याचा वापर न करता आपण छान असं हे टोमॅटो तेलामध्ये वाफलून घेतलेलं आहे. मस्त असं मीठ आणि लाल तिखट आपण टोमॅटोला आता हे पूर्णपणे मिक्स करून घेतलं आहे. आता आपण काय करूया की लास्टला आपण यामध्ये घालणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर छोटे जे चमचे असतात ते 2 चमचे होईल इतपत मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. जास्तही शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही, नाहीतर काय होतं की टोमॅटोची चव कमी लागते आणि शेंगदाण्याची चव जास्त लागते. त्याच्यामुळे टोमॅटोचा कूट शक्यतो कमी घाला. आता झाकण लावून लो फ्लेमवरती एक 2 ते 3 मिनटं फक्त भाजी ही वाफलून घ्यायची. तर बघू शकता अगदी लो फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं फक्त एक स्टीम काढून घेतले. तर इथं आपली ही कच्च्या टोमॅटोची भाजी आता तयार झाली. तर वरून कोथिंबीर घालूया आणि या पद्धतीनं कच्च्या टोमॅटोची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला किंवा आपण हे ऑफिसलासुद्धा ही भाजी अगदी छान लागते. तर नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.